तर राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी एक मोठी खुशखबर, एक मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. लाडक्या ताईंनो, तुम्ही ज्या हप्त्याची वाट पाहत होता, तुम्ही ज्या हप्त्याची प्रतीक्षा करत होता, तर तुमची प्रतीक्षा संपलेली आहे. नोव्हेंबर हप्त्याच्या वितरणाला सुरुवात झालेली आहे. काल 31 डिसेंबर दुपारपासूनच वितरणाला सुरुवात झालेली आहे आणि बऱ्याच लाडक्या बहिणींच्या खात्यावर काल पैसे वितरित करण्यात आलेले आहे. तर किती पैसे तुमच्या खात्यावर जमा झाले हे पाहणार आहोत आपण आता. काही बातम्यांवर अशी माहिती येत होती की 3000 4500 रुपये येतील, पण लाडक्या ताईंनो फक्त नोव्हेंबरचा हप्ता म्हणजेच 1500 रुपये तुमच्या खात्यावर जमा करण्यात आलेले आहे. काही लाडक्या बहिणींच्या खात्यावर कालच पैसे हे जमा करण्यात आले, तर काही लाडक्या बहिणींना आज, उद्या, परवा असं 3 दिवस वितरण चालू राहणार असल्याची माहिती समोर येत आहे. त्यामुळे तुम्हाला जर आज पैसे आले नसतील तर काळजी करण्याचं काही कारण नाही. तुमच्या खात्यावर उद्या दुपारपर्यंत किंवा परवापर्यंत हे पैसे जमा होतील. तुम्हाला पैसे मिळाले आहेत काय, मला नक्कीच कमेंटमध्ये कमेंट करून सांगायचं आहे आणि तुमचं नाव गाव टाकायला विसरायचं नाही. असेच महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.